सर्व भक्तगणांच्या हृदयस्थ परमेश्वराला या यूट्यूबच्या माध्यमातून नमस्कार. आपण धार्मिक सण परंपरा याबद्दल या यूट्यूबच्या माध्यमातून माहिती देत असतो. आपण आमच्या Bhakti sudha shani महाराज संस्थान अंजनवती या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, इतरांना याची माहिती द्या. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण घरच्या घरी आपली पूजा कशी करावी याबद्दल माहिती देत असतो. पंचांगानुसार शारदीय नवरात्र उत्सव अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून सुरू होऊन नवमीपर्यंत हा नवरात्र साजरी केली जात आहे. शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरोघरी कलश बसून घट बसवला जातो. या 9 दिवसामध्ये अनेक लोक दुर्गा सप्तशतीचे पठणही करतात. आपण आजच्या लेखामध्ये 9 दिवसाचं पारणं कशा पद्धतीनं करावं याविषयी पाहणार आहोत. काही ठिकाणी अष्टमी, नवमी किंवा दसरा या दिवशी पारणं करण्याची परंपरा आहे. अनेक गावामध्ये काही कुटुंब हे नवमीला कुलाचार करतात, तर काही कुटुंब हे दसऱ्याच्या दिवशी कुलाचार करतात. कदाचित एकमेकाकडे जाणे सोयीस्कर व्हावे हा यामागचा उद्देश असू शकतो. पारण्याच्या दिवशी नेहमीप्रमाणे आपण घटाला माळ घालावी आणि त्यानंतर पूजा मांडावी. एक पाट मांडून त्यावर तांदळाचे 3 पुंजके ठेवावे. उजव्या बाजूच्या 2 पुंजक्यावर 2 तांब्याचे कलश पाणी भरून त्यावर 2 तामणे ठेवून त्यात तांदूळ भरून एक एक सुपारी ठेवावी. कलशपूजा ही वरुणदेवाची पूजा असते. डाव्या बाजूच्या तांदळाच्या पुंजक्यावर गणपतीचे प्रतीक म्हणून एक सुपारी ठेवावी किंवा गणपतीची मूर्ती ठेवावी. 5 खारका, 5 बदाम व 5 खोबरे आणि एक नारळ ठेवावा. त्यानंतर आचमन करावं. आचमन करत असताना डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घेऊन प्यावे, केशवाय नमः असे म्हणावे. पुन्हा डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घेऊन प्यावे, नारायण नमः असे म्हणावे. याच पद्धतीने माधवाय नमः असे म्हणावे. नंतर गोविंदाय नमः असे म्हणून ताटात पाणी सोडावे. नंतर उजव्या हातामध्ये पळी पाणी घेऊन डाव्या हाताने त्यात अक्षदा, हळद, कुंकू घालावे व संकल्प करावा. मी व माझ्या कुटुंबातील शरीराने, वाचेने, मनाने, जाणतेपणाने, अजाणतेपणाने जे सर्व दोष निर्माण झाले असतील त्याचा परिहार व्हावा व माझ्या मनातील सर्व इच्छा कामना पूर्ण व्हाव्यात. मला आयुष्य आरोग्य प्राप्त व्हावे. व्याधी, जरा, पीडा, अरिष्ट, ग्रहपीडा इत्यादी दोष निवारण व्हावे व यश, लक्ष्मी, कीर्ती, लाभ प्राप्त व्हावे म्हणून मी आजच्या शुभ दिवशी गणपती, दुर्गा माता यांची पूजा करतो असे म्हणून हातातील पाणी ताटात सोडावे. त्यानंतर समोरील तांब्यात हळद, कुंकू, फूल घालून ते पाणी स्वतःच्या अंगावर व पूजा द्रव्यावर शिंपडावे आणि शुद्धी करावी.
त्यानंतर असल्यास शंख, घंटा, दिवा आणि पृथ्वी यांना एक फूल, गंध आणि अक्षदा यामध्ये घालून त्याचे पूजन करावे, त्याच्यावरती वाहावे. गणपतीचे पूजन करावे. गणपतीला पाणी, दही, दूध, मध, साखर इत्यादी घालून स्नान घालावं. त्यानंतर पुन्हा शुद्ध पाण्यानं स्नान घालावं. नंतर हळद, कुंकू, फूल, अक्षदा, उदबत्ती, निराजन, नैवेद्य इत्यादी दाखवून गणपतीची षोडशोपचारे पूजा करावी व गणपतीला मनोभावनेनं मनानं नमस्कार करावा. त्यानंतर वरुणाची पूजा करावी. वरुणाची म्हणजे कलशाची पूजा करावी. पाण्याने भरलेल्या कलशावरील तामणात तांदूळ पसरून मध्यभागी देवीची मूर्ती स्थापन करावी. श्री महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, नवदुर्गा या देवीचं पूजन करावं. ओम नमो दुर्गा देवे नमः असं म्हणून देवीची षोडशोपचारे पूजा करावी. देवीला स्नान घालावं, पंचामृत, दहीदूध घालावं, पुन्हा स्नान घालावं. देवीच्या मूर्तीला स्वच्छ पुसून नवीन वस्त्र किंवा कापसाची वस्त्रमाळ अर्पण करावी. गंध, हळद, कुंकू, अक्षदा, फूल, हार, सुगंधी द्रव्य अर्पण करावे. धूप दाखवावा, दीप दाखवावा, नैवेद्य दाखवावा. देवीची खणा नारळानं ओटी भरावी. त्यानंतर घट हलवावा. काही ठिकाणी माळा मंडपीवर टाकण्याची प्रथा आहे. त्यानंतर देवीला घटावरील थोडंसं धान्य व्हावं. त्यानंतर कुमारिकेला बोलून कुमारिकेचं पूजन करावं. प्रथम कुमारिकेला पाटावर बसून कुमारिकेचे पाय ताटात ठेवून ते धुवावे, स्वच्छ पुसावे. कुमारिकेला गंध लावावं व कुमारिकाला नवीन अशा प्रकारचं वस्त्र द्यावं, दक्षिणा द्यावी. कुमारिकेचा यथायोग्य अशा प्रकारचा सन्मान करावा. यानंतर देवीचे जे भक्त असतात त्या भक्तांची परडी आणि संबळ असणारा जो गोंधळी आहे यांना बोलवावं. यानंतर परडीची पूजा करावी, गोंधळाच्या संबळाची पूजा करावी, तसेच परडी भरावी आणि संबळाची पूजा करावी. त्यानंतर शस्त्रपूजन करावं. यानंतर शस्त्रपूजन करावं. शस्त्र म्हटले की आपणास तलवार, बंदूक इत्यादी शस्त्र आठवतात, पण आपल्या पूर्वजांनी जी साधने आपण आपल्या उपजीविकेसाठी वापरतो त्याची स्वच्छता करून पूजा करावी. जसं शेतकरी चाडे, पास, खुरपी, विळा इत्यादी साधने वापरतो व ती त्याची शस्त्रे आहेत. टेलर उदाहरणार्थ टेलर त्याची कात्री, टेप मशीन ही शस्त्र आहेत. याप्रमाणे जी आपली रोज वापरावयाची शस्त्र असतील त्याची या दिवशी पूजा केली जातं. अतिशय सुंदर अशा प्रकारचं आपल्या पूर्वजांनी यामध्ये सांगड घातलेली आहे. याला वस्त्र, फुलं, गंध, अक्षदा व्हाव्यात. यानंतर देवीला गंध, पुष्प, हळद, कुंकू वाहून धूपदीप ओवाळून नैवेद्य, पानाचा विडा दाखवावा. देवीची आरती करावी. पुष्पांजली प्रदक्षिणा घालून देवीला मनोभावनेनं नमस्कार करावा. नंतर कुमारिका, ब्राह्मण, परडी व गोंधळी यांना सुग्रास अशा प्रकारचं जीवन द्यावं आणि नवरात्रीची पारणा करावी. रात्री जागरण, हरिकथा वगैरे करावी.
हा व्हिडिओ सरळ सोप्या पद्धतीने नवमी पारणे कसे करावे यासाठी असून सविस्तर समंत्रक लिंक या व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, त्यावर जाऊन आपण सविस्तर व्हिडिओ पाहू शकता.